नमस्कार. Barfi. लेखक सचिन मधुकर परांजपे, पालघर. अभिवाचन अनुराधा कर्वे. मधुकाकांचं दुकान तसं छोटंसंच पण आटोपशीर होतं. मधुकर प्रभाकर कानिटकर यांचे असं थोड्या लहानशा फॉन्टमध्ये वर लिहून त्याखाली मोठ्या वेलबुट्टीच्या अक्षरात मधुरा स्वीट होम असं लिहिलेला बोर्ड दुकानावर झळकला. ते साल होतं एकोणीसशे त्र्याहत्तर. गावातल्या लोकांना तेव्हा मिठाईचं अप्रूप होतं. केशव जोशी या मदतनीसाच्या सोबतीनं आणि इंदुताई म्हणजे मधुकाकांची पत्नी हिच्या मार्गदर्शनाखाली तिथे मिठाई बने. केशव जोशी राजस्थानी गुजराती टाईपचं नमकीन बनवण्यात हुशार होता. खमण, भावनगरी, जाड शेव, पापडी, फाफडा तो बनवे. दर रविवारी खमणी असे. मधुकाका मिठाईत एक्सपर्ट होते. त्यांचे गुरु म्हणजे साताऱ्याचे भाऊकाका पाटील. भाऊकाका पाटलांच्या तालमीत तब्बल दहा वर्ष उमेदवारी करून मधुकाका बऱ्याच मिठाया बनवायला शिकले होते. मथुरा पेढे, सातारी कंदी पेढे, कडक केशरी पेढे, मलई पेढे, मलई Barfi, केशरकंद, कडक बुंदीचे लाडू, मोतीचुराचे लाडू, सुकामेवा Barfi अशा तरतऱ्हेच्या स्वादिष्ट मिठाया बनवण्यात ते तरबेज होते. एकदा भाऊ काका म्हणाले, बेटा मधू, माझ्यानंतर हे दुकान आणि धंदा माझा मुलगा चालवणार. तू अजून किती दिवस नोकरी करणार रे? तुला मी माझ्याकडचं सगळं ज्ञान आणि हुनर शिकवली आहे. आता मला वाटतं तू स्वतःचा धंदा सुरू कर. गावी जाऊन नशीब काढ कसं. माझे आशीर्वाद आहेत हो तुला. आणि इतकं बोलून भाऊकाका थांबले नाहीत, तर त्यांनी मधू कानिटकरला त्या काळी पगाराशिवाय अकरा हजार रुपये रोख आणि कढईपासून बरीचशी भांडी सप्रेम भेट दिली. स्वतःच्या दुकानातील जुनं पण तरीही सुस्थितीत असलेले थाळे, उलथणी, झारे दिले. मधुकाका ते सगळं घेऊन गावी आले आणि त्यांनी दुकान सुरू केलं. मिठाई बनवता आली नाही तर नको बनवस, पण काहीतरी लांडी लबाडी करून आणि भेसळ करून ग्राहकांना फसवू नकोस हा. आणि नवनवीन गोष्टी शिकत राहा, काय प्रयोग करत राहा. या भाऊकाकांच्या वचनांना स्मरून मधुकाका धंदा करत होते. एकंदरीत एका लहान तालुक्याच्या ठिकाणी बसावा तसा आणि तेवढा जम बसत होता. म्हणजे मधुकाकांकडचे कडक केशरी पेढे फेमस होते. दर रविवारी खमणी घ्यायला ही गर्दी व्हायची. पंचक्रोशीतील प्रत्येक लग्नात मोतीचूर जायचा तो मधुरा स्वीट होमचाच.
आता नव्याने सुरू केलेले बटाटेवडेही लोकांच्या पसंतीस येत होते. एकंदरीत छान सुरू होतं. आणि एके दिवशी एक विचित्र प्रकार घडला. त्या दिवशी नित्यनेमानं मधुकाकांनी पहाटे दुकान उघडलं. आज मोठी ऑर्डर अशी नव्हती, पण आज थोडी साफसफाई आणि दुपारच्या पेढ्यांसाठी खवा करायचा होता. वामन ठाकूरकडून दूध येणार होतं, ते घेऊन मधुकाका आत आले. देवाला दिवाबत्ती करून मागे वळणार इतक्यात कानावर आवाज आला, मधुभैया नमस्ते. आणि मधुकाका अक्षरशः दचकले हो. सबंध दुकानात कोणी नाही, समोरचा रस्ता सुनसान आणि कानावर खणखणीत आवाज, मधुभैया नमस्ते. त्यांनी इथे तिथे बघितलं, कोणीच नव्हतं. आणि तोच आवाज पुन्हा आला, मधुभैया अहो इथे तुम्ही आणि मी, आपल्याशिवाय कोणी नाही. अंगावर शहारा आला. पण मधुकाका धीराचे, ते शांत उभे राहिले. पुन्हा तोच आवाज, मधुभैया घाबरू नका, मी तुम्हाला कधीच दिसू शकत नाही, जाणवणार नाही, पण मी तुमच्याशी बोलू शकतो. मी गोवर्धन शुक्ला, वाराणसी. कल्पना करा, पहाटेची शांत वेळ, आसपास चिटपाखरू नाही आणि असं अचानक कोणीतरी अदृश्यपणे बोलणं सुरू करतं, तेही सुस्पष्ट आवाजात, अगदी ओळख देख सांगून. आता मधुकाका बरेच सावरले होते. तर मी गोवर्धन शुक्ला, तुमच्या दृष्टीने मी एक आत्मा आहे, भूत आहे भूत. मी असाच भटकत भटकत इथे आलोय. खूप महिने मी तुमच्या संपर्कात येण्याची वाट पाहत होतो. आज मुहूर्त साधला. काय हवंय तुम्हाला? मधुकाकांनी हलकेच विचारलं. आवाजाची दिशा समजतच नव्हती. मला काही नकोय हो मधुभैया, मी तुमच्यासारखाच एक कुशल हलवाई होतो वाराणसीत. माझं लहानसं दुकान होतं, रामकिशन मिठाई भांडार. आमच्या आजोबांपासूनचं दुकान ते. बरं ते जाऊ देत. मी तुमच्याशी संपर्क करण्यामागचं काम म्हणजे एक मिठाई जी माझ्या डोक्यात काही वर्ष घोळते आहे, ती तुम्ही बनवावी असं मला वाटतं, अगदी मनापासून वाटतं. तो प्रयोग जर यशस्वी झाला तर मला अतिशय आनंद होईल आणि तुम्हीही श्रीमंत व्हाल, प्रसिद्ध व्हाल हे नक्की.
आता मधुकाका नॉर्मल झाले होते. इतक्यात दुकानाच्या दाराशी केशव आला आणि तो आवाज बंद झाला. खरं तर ह्या अनुभवाने मधुकाका जरा चक्रावून गेले होते, पण तसं चेहऱ्यावर त्यांनी काही दाखवलं नाही. केशव आणि ते दोघं कामाला लागले. दोन दिवस असेच गेले आणि एकदा दुपारी गिऱ्हाईक कमी झाल्यानं दुकानातच मागच्या ओवरीत मधुकाका अंमळ पडले होते. केशव बाहेर दुकानात होता आणि कानात पुन्हा आवाज आला, मधुभैया नमस्कार. मधुकाका उठून सावरूनच बसले. आता गोवर्धन शुक्ला नामक त्या अदृश्य आत्म्याने बोलायलाच सुरुवात केली. मधुभैया, मी आता काय सांगतो ते नीट ऐका बरं, मनात अगदी साठवून घ्या. मला पिस्ता Barfi बनवायची आहे. पिस्ता Barfi? त्यात नवीन काय हो, आम्ही बनवतो की. नाही नाही, नीट ऐकून घ्या. तशी साधी सोपी आणि कृत्रिम रंग नसलेली. माझा फॉर्म्युला वेगळा आहे, नीट ऐका. उत्तम क्वालिटीचे पिस्ते आणून ते स्वच्छ करून त्याची बारीक किंचित भरड पिठी करायची. उत्तम असा तुम्ही करता तो खवा घेऊन दोन्ही म्हणजे खवा आणि पिस्त्याची पिठी समप्रमाणात घेऊन त्यात दूध घालून कढवून घ्यायचं. अगदी एकजीव करायचं. त्यात कोणताही रंग घालायचा नाही. मिश्रण कढईत एकजीव होत असताना एका किलोला फक्त नऊ थेंब शुद्ध पिस्त्याचं तेल त्यात मिक्स करायचं. वड्या करण्याआधी त्यात पुन्हा पिस्ता भरड आणि पिस्त्याचे काही तुकडे घालायचे. मग ते सपाट थाळीत थापून थंड होत असताना आयताकृती आकारात बर्फीचे तुकडे पाडून घ्यायचे. लक्षात घ्या, या बर्फीत फक्त खवा आणि पिस्तेच हवेत, दुसरं काही नाही. पांढरी फिकट हिरव्या रंगाची शुद्ध पिस्ता Barfi जगात प्रसिद्ध होईल. तुम्ही त्यावरून ओळखले जाल. आता येतो मी, भेटू नंतर. इतकं बोलून तो आवाज शांत झाला. मधुकाका सुन्नपणे बसून होते. संध्याकाळी घरी जाऊन इंदुकाकींना त्यांनी सगळं अथपासून इतिपर्यंत सांगितलं. तिच्या मते प्रयोग करायला काही हरकत नव्हती.
मधुकाकांनी किलोभर मिठाई तंतोतंत करून बघितली. आधी देवापुढे नैवेद्य दाखवून अन्नपूर्णेला प्रार्थना केली आणि उभयतांनी एक तुकडा जिभेवर ठेवला आणि दोघंही थक्क झाले. अगदी हलक्या हिरव्या पांढऱ्या रंगाची ती सुरेख मिठाई तिच्या अप्रतिम चवीसकट जिभेवर अशी विरघळत गेली. पिस्त्याच्या खमंग चवीची आफ्टर टेस्ट बराच वेळ मनात घोळत होती. फॉर्म्युला अप्रतिमच होता. केशव आणि आसपासच्या दुकानात सॅम्पल दिलं. सगळेच त्या दैवी चवीने दिवाणे झाले होते. दुकानात मिळणाऱ्या साध्या पिस्ता बर्फीच्या जवळपास तिप्पट चौपट किंमत ठेवावी लागली. मधुकाकांनी चांगलं मार्जिन ठेवलं आणि बघता बघता मधुरा स्वीट होमची पिस्ता Barfi प्रसिद्ध होऊ लागली. काळ वेगाने पुढे सरकत होता. आज दोन हजार पंचवीस साली तीच क्वालिटी, तोच दर्जा आणि तीच गुणवत्ता ठेवण्यात मधुकाका यशस्वी झाले आहेत. आज कोट्यावधीची उलाढाल होते आहे. आता ए ग्रेडचे पिस्ते थेट तुर्कस्तानमधून इम्पोर्ट होतात. मधुकाकांचे स्वतःचे अनेक डेअरी फार्म्स आहेत. केशव जोशी आता एक्सपोर्ट डिव्हिजनचा इन्चार्ज आहे. तालुक्याचं ते छोटं दुकान हेड ऑफिस आहे. बिझनेस खूप फोफावला आहे. मधुकाका इंदुताईंना अपत्य नसल्याने केशव जोशीचा मुलगा केदारच त्यांचा वारसदार आहे. तोही आजी आजोबांप्रमाणे त्यांच्यावर प्रेम करतो आणि काळजीही घेतो. एके दिवशी संध्याकाळी केशव आणि केदार या दोघांना बोलावून मधुकाकांनी अन्नपूर्णेवर फूल व्हायला लावून शपथपूर्वक कोणताही बदल करणार नाही याचं वचन घेऊन तो फॉर्म्युला त्यांना समजावून सांगितला. तो फॉर्म्युला लिहायचा नाही, दर्जात तडजोड करायची नाही अशी अनेक वचनं घेतली. केदार आणि केशवच्या प्रामाणिकपणाविषयी शंकाच नव्हती. आणि त्याच रात्री मधुकाका शांतपणे झोपलेले असताना स्वप्नात तब्बल पन्नास वर्षांनी गोवर्धन शुक्ला आले. मधुभैया, आता चला, असं म्हणून पाठमोरे वळले. मधुकाका त्यांच्या मागे चालत गेले. मधुभैया, धन्यवाद, माझं स्वप्न पूर्ण केलं, आता मी निघतो. आणि इथे मधुकाका कानिटकरांचं निधन झालं.
स्थळ इंदौर. आशय शर्मा त्याच्या मिठाईच्या बिझनेसच्या चिंतेत होता. क्वालिटी उत्तम ठेवूनही फारसा बिझनेस होत नव्हता. काय करावं सुचत नव्हतं. अशाच विमनस्क अवस्थेत बसलेले असताना कानात आवाज घुमला, बेटा आशय, मैं मधुकाका कानिटकर. आणि आशय केवढा तरी दचकला. फक्त आता पिस्त्याऐवजी केशराचा नैसर्गिक इसेन्स, केशर चूर्ण आणि काश्मीरी केशरच वापरून बनवलेली सॅफ्रन Barfi होती. ती बनवायचं मधुकाकांच्या मनात खूप दिवसांपासून घोळत होतं. आता आशयकडून ती स्वप्नपूर्ती होणार होती.